श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकऱ्यांनो, आता येत्या नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या काळात केंद्रामध्ये सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळा होणार आहे. सेवेकऱ्यांनो, गुरुमाऊली आपल्या हितगुजमधून नेहमी सांगतात की केंद्रात सप्ताहामध्ये श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याला बसायचं. तर याचं कारण तुम्हाला माहीत आहे का? तर आपण आज बघूयात. सेवेकऱ्यांनो, समजा एक सेवेकरी एकटाच घरी गुरुचरित्र पारायणाला बसला तर सात दिवसात त्याचं फक्त एकच गुरुचरित्राचं पारायण वाचून पूर्ण होईल. पण तो सेवेकरी जर केंद्रात सप्ताहामध्ये सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याला बसला तर समजा एका वेळेस किमान पाचशे सेवेकरी पारायणाला बसले असं आपण गृहीत धरू, तर त्या संपूर्ण पाचशे पारायणांचे पुण्य आपल्याला मिळते. एक सेवेकरी एकाच वेळेस पाचशे गुरुचरित्र वाचू शकत नाही, पण तोच सेवेकरी जर केंद्रात सामुदायिक पारायण सोहळ्याला बसला तर त्या सर्व पारायणांचे पुण्य आपल्याला मिळते. म्हणून परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की एकट्याने सेवा करण्यापेक्षा सामुदायिक सेवा करा, कारण सामुदायिक सेवेत प्रचंड मोठी ताकद असते व त्यामुळे आपले अनेक मोठे प्रश्न सहज सुटून जातात. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते. श्री गुरुचरित्राचा निष्ठापूर्वक पारायणने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आदर झालेल्यांना, जारण मारण भानमती इत्यादी ग्रस्त झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव साधन आहे. सेवेकऱ्यांनो, या पारायणाला बसताना तुम्हाला आपल्या नावाची केंद्रात नोंद करावी लागते. सेवेकऱ्यांनो, ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. अशा सेवेची संधी तुम्ही गमावू नका. सेवेकऱ्यांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.